जागतिक मराठी राजभाषा दिनानिमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने डोंबिवलीत मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी ही मोहीम राबवली या मोहिमेला डोंबिवलीकरांनी उत्पुर्सपणे प्रतिसाद देत मराठीतून स्वाक्षऱ्या केल्या ज्ञानेश्वर माउलींनी ज्याचं वर्णन केलं की अमृत ही पैजा जिंके अशा या मराठीचा सोहळा हा प्रत्येक दिवशी तीनशे पासष्ट दिवस केला तरी कमी आहे परंतु कविवर्य विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची आज जयंती आहे निमित्ताने आज हा मराठी भाषा दिन सोहळा केला जातो आणि अनेक वर्ष केवळ महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्षच मराठी भाषेला गत जे वैभव प्राप्त करून मिळावी मिळावं किंवा मराठी भाषेची अस्मिता ही कायम टिकावी टिकली जावी याकरता स्थापनेपासून अतिशय जोमाने कार्यरत आहे इतर पक्ष आपण जर बघायला गेले तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा किंवा मराठीच्या संवर्धना संदर्भात काही आव... प्रयत्न करत नाहीत त्यावेळेलासुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी नेटाने हा दिवस मराठी भाषा गौरव दिन हा अत्यंत उत्साहाने एका सणाप्रमाणे साजरा करत असते आणि या निमित्ताने मी सर्व डोंबिलीकर नागरिकांना विनंती करू इच्छितो की जास्तीत जास्त आपल्या दैनंदिन व्यवहारात मराठीचा वापर करा मराठी बोला आपल्या ज्या सह्या असतील त्या सर्व आपण मराठीत करा आणि मराठी भाषा जास्तीत जास्त वृद्धिंगत होईल याकरता आपण प्रयत्न करा याचबरोबर डोंबिलीकर जनतेला दुसरं एक आवाहन करतो की मनसेचे नेते सन्माननीय श्री राजूदादा पाटील यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मध्यवर्ती कार्यालय जे आहे आपातार चौक रोड इथे तिथे पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ज्याचं उद्घाटन परवा शनिवारी सन्माननीय राजसाहेबांच्या हस्ते झालं त्या प्रदर्शनात विविध विषयांवरची पुस्तकं आहेत आणि प्रत्येक पुस्तकावरती म्हणजे सरसगट जर आपण बघितलं तर सरसगट पंचवीस टक्के त्याच्यावरती सवलत आहे तर याही जी सवलत आहे त्या सवलतीचा लाभ डोंबिवलीकर नागरिकाने घ्यावा अशी सर्वांना मी आवाहन करतो